चोपडा तालुक्यातील जनता ही नेहमीच कुठेही संकट आलं तर नेहमी उभे राहते. सांगलीच्या संकटाच्या वेळेला असेल, चिपळूणच्या संकटाच्या वेळेला असेल, चोपड्याच्या जनतेने प्रचंड मदत केली. या वेळेला देखील जायकवाडीच्या पाण्यामध्ये बरीचशी गावं बीड जिल्ह्यातील पूर्णच्या पूर्ण गावं पाण्यात होती. त्यापैकी नांद्रा हवेली, हिरापूर, खामगाव या गावांमध्ये विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी 8 ते 9 हजार वह्या आणि त्याच्यासोबत ताटं, रग, साळ्या, ग्लास, असं पेन, असे संपूर्ण साहित्य हे इथल्या मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी गोळा केलं, एक एक गोळा केलेला आहे. आणि बऱ्याचशा दानशूर लोकांनी जी जेवढी मदत केली ती घेऊन आज तिथल्या शाळांमध्ये ही मदत उद्या वाटली जाणार आहे. आम्ही पूर्ण त्यांना मदत नाही करू शकत, पण एक कुठंतरी आमच्या मागे कुणीतरी आहे.